नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल. आणि आत्ता सध्या 21 दिवसांची महाराजांची जी सेवा चालू आहे सगळ्यांच्या घरोघरी चालू असेल, जसं माझ्याही घरी चालू आहे 21 दिवसांची स्वामी सेवा. तर आजचा जो उपाय आहे तो खरंच खूप खात्रीशीर असा आहे. म्हणजे जे स्वामी समर्थांचं जे बुक आहे त्यातून मी आजचा जो उपाय आहे तो मी घेतलेला आहे. निघून गेलेली व्यक्ती घरी परत येण्यासाठी काय उपाय करावं, तर 3 असे उपाय त्यामध्ये आहेत. तर त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटेल तो योग्य उपाय तुम्ही करू शकता. तर नंबर 1 आहे, जवळच्या कालभैरवाच्या मंदिरात जाऊन हार, खडीसाखरेचा प्रसाद ठेवून एक नारळ भगवान कालभैरवनाथास गेलेल्या व्यक्तींचे मुलामुलींचे नाव सांगून तो सुखरूप घरी परत येण्याची प्रार्थना करून त्याचे तो जेथे असेल तो त्या ठिकाणी या क्षणापासून आपण संरक्षण करावे व त्यास तीस तो असेल तर त्यास, ती असेल तर तीस घरी परत येण्याची सद्बुद्धी द्यावी असे बोलून श्रीफळ मूर्तीसमोर ठेवावे. व्यक्ती घरी परत येईपर्यंत सकाळ असो वा संध्याकाळ श्री स्वामी समर्थ मंत्र सकाळी आणि संध्याकाळी 11 माळ व कालभैरवाष्टकम स्तोत्र 11 वेळ वाचून अगरबत्तीची रक्षा नावाने व तू जिथे कुठे असशील निघून लगेच घरी येण्यास फिरावे निघावे असे बोलून फुंकावी. मंत्र व स्तोत्र करीत असताना समोर अगरबत्ती तिची रक्षा एखाद्या प्लेटमध्ये पडेल अशी लावावी अथवा प्लेटमध्येच अगरबत्ती स्टँड ठेवून लावावी. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की नक्की फायदा पडेल. कालभैरवांचा इतका प्रभावी असा जो आपला मंत्र जो आहे, स्तोत्र जे आहे कालभैरव अष्टकमचं, तर ते घरातसुद्धा नेहमी लावावं. नक्कीच म्हणजे छान वातावरण होतं आणि जे काही आपली इडापिडा जी म्हणतो ना आपण, तर ती निघून जाण्यास मदत होते. आता दुसरा उपायसुद्धा करून बघूयात. यामध्ये मंत्र आहे जो की मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि मी एकदम स्पष्टपणे सांगते, पण त्या अगोदर उपाय ऐकून घ्या. निघून गेलेल्या व्यक्तीच्या वापरातील शर्ट, पॅन्ट, बनियान इत्यादी कोणतेही कापड सायंकाळी बादलीत पाण्यात बुडवून बाहेर टांगून ठेवावे. पाणी कपड्यातून निथळू द्यावे, पिळू नका. त्यासोबत पुढील मंत्र कोळशाने लाकडाच्या फळीवर लिहून ती फळी उलटी करून दरवाजाच्या मागे ठेवावी. व्यक्ती परत घरी येईल किंवा त्यासंबंधी माहिती तरी तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि यासोबतच तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे मी तो तुम्हाला सांगते, शांततेत ऐका. ओम कार्त वीर्यार्जुन राजा वाहू सहस्रवानम त्वस्य स्मरण मात्रेन गतम नष्टम च लभ्यते. आता हा मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, ऐका. ओम कार्तवीर्यार्जुन राजा वाहू सहस्रवानम स्वस्य स्मरण मात्रेन गतम नष्टम च लभ्यते. हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येकाने अखंड श्री स्वामी समर्थ नामस्मरण करावे व श्री स्वामींना प्रार्थना करून कबूल करावे. आम्ही जमेल तसे अक्कलकोट येथे सदर व्यक्तीस दर्शनास घेऊन येऊ. स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि त्या व्यक्तीला अक्कलकोटला नक्कीच जमेल तसं घेऊन येऊ असं स्वामींना सांगायचं आहे. नंतर तिसरी सेवा जी आहे ती कुलदेवीची असणार आहे. आणि बघा, कुलदेवतेच्या नावाने एक नारळ शेंडी देवाकडे करून प्रार्थना करून देवांसमोर ठेवायचा आहे. सकाळ संध्याकाळ ओम श्रीम कुलदेवताय जागृत जागृत मंत्र 30 मिनिटे व श्री स्वामी समर्थ मंत्र 30 मिनिटे म्हणावा. व्यक्ती परत येताच श्रीफळ फोडून प्रसाद घरच्यांनीच घ्यावा. आता हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्री कुलदेवताय जागृत जागृत हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि तुमची जी कुठली कुलदेवता असेल त्यांच्या नावाचा जो मंत्र असेल तो तुम्ही म्हणायचा आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र 30 मिनिट, दोन्हीही 30-30 मिनिट म्हणजे 1 तास लागेल तुम्हाला हे मंत्र जे आहेत ते तुम्हाला म्हणायचे आहेत. आणि ज्या वेळेस ती व्यक्ती घरी येईल किंवा तिच्याविषयी माहिती जरी कळेल त्यावेळेस तुम्ही हा जो नारळ असेल तो फोडून प्रसाद म्हणून घरच्यांनीच घ्यावा. मी तर म्हणेल जेव्हा ती व्यक्ती घरी येईल तेव्हाच तो जो श्रीफळ आहे तो फोडून प्रसाद घ्यावा. तर असं तुम्हाला या मंत्राचा जो काही उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि तीनही मंत्र एकदम सोपे आहेत, जे उपाय जे सांगितलेले आहेत तीनही एकदम सोपे आणि प्रत्येक व्यक्ती करू शकेल असं आहे. त्यामुळे तुम्ही जर का तुमच्या घरातील व्यक्ती निघून गेलेली असेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येकजण स्वामी सेवा करा हीच प्रार्थना आहे. आणि जी कोणती सेवा आहे ती तुम्हाला माहिती आहे, त्या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती सुद्धा आहे, नक्की चॅनेलवरती जाऊन नक्की बघा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.